आपण पोलीस भरती केली पाहिजे, कारण पोलीस प्रशासनावर खूप मोठ्या प्रमाणात लोड आहे. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर पोलीस मोठ्या प्रमाणात VIP लोकांना दिले, काही आमदारांना 150-150 कोटी रुपयाचा खर्च फक्त आमदार सुखरूप ठेवण्यासाठी केला जातो आणि मग हा लोड या पोलिसांवर आल्यामुळे कुठेतरी येत्या काळामध्ये, ते सुद्धा लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी जे काही तिथं 28% पद रिक्त आहेत, 100% पोलिसांची भरती ही पुढच्या एका महिन्यामध्ये यावी आणि ते सुद्धा आचारसंहिता येण्याच्या आधी येणं फार महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, ही अध्यक्ष महोदय बोलू द्या, काल सुद्धा बोलून.
आपलं जे पोलीस दल आहे त्याच्यावरचा तणाव कमी करण्याकरता देखील उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपला प्रयत्न आहे की पोलिसांना 8 तासाची ड्युटी द्यावी आणि बऱ्याच ठिकाणी आता आपण ते सुरू केलेलं आहे. 8 तासाची ड्युटी आपण पोलिसांना देण्याचा प्रयत्न करतो. अर्थात पूर्ण सरसकट लगेच ते शक्य होत नाहीये, पण मोठ्या प्रमाणात ते काही ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे आणि हळूहळू सगळीकडे पोलिसांना 8 तासाची नियमित ड्युटी कशी करता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न हा त्या ठिकाणी आहे.
Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल, तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.